सोलापूरला तीन दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा आराखडा तयार करा, अशा सूचना आमदार सुभाष देशमुख यांनी दिल्या आहेत.
सोलापूर दक्षिण मतदारसंघातील काही भागात पाणीपुरवठा पाच ते सहा दिवसाआड होत आहे. तो तीन दिवसाआड करता येईल का याबाबतचा आराखडा तयार करा. जुना पाईपलाईन काढून नवीन टाकाव्या. पाण्याची साठवण क्षमता वाढवण्यासाठी नवीन टाक्यांचा प्रस्ताव द्यावा. झोपडपट्टी भागात अंगणवाडी सुरू करा. प्रलंबित ड्रेनेजची कामं सुरू करा. प्राणी संग्रहालय विकसित करा. सुंदरमनगर इथला जलतरण तलाव सुरू करा. यासह अनेक सूचना आमदार सुभाष देशमुख यांनी महापालिका आयुक्त आणि अधिकाऱ्यांना दिल्या. मंगळवारी आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिणमधील शहरी भागात येणाऱ्या विविध कामांबाबत आढावा बैठक घेतली. यावेळी सुमारे वीस विषयांवर प्रदीर्घ चर्चा करण्यात आली. दरम्यान सोसायटी चेअरमनसोबत महापालिकेनं बैठक घेऊन ज्या मोकळ्या जागा आहेत त्या लोकसहभागातून विकसित कराव्यात. जोळे सोलापुरात नाट्यगृहासाठी नवीन जागा द्यावी. पूर्वीची जागा वन विभागाची असल्यानं तिथं नाट्यगृह बांधता येत नाहीये, त्याच्या शेजारची जागा द्यावी. आसरा ते विजापूर रोड रस्ता मंजूर आहे, तो सुरू करावा. त्वरित खडीकरण करण्यात यावं आदी सूचना आमदार देशमुखांनी केल्या. यावेळी आमदार देशमुख म्हणाले की आयुक्त आणि त्यांच्या टीमनं सर्व मागण्या ऐकून घेतल्या आहेत. तीन महिन्यात या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. शिवाय एका महिन्यात आयुक्तांनी पुन्हा एकदा आढावा बैठक घेण्याचं सूचित केल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
मला असं वाटतं की सोलापूर महापालिकेचे आयुक्त ओंबासे साहेब आणि त्यांची सर्व टीम आमच्या विधानसभा क्षेत्रातील शहर हद्दीतील जे विषय होते त्या विषयासंदर्भात बैठक होती. विशेष करून लोकांना मूलभूत सुविधाची अत्यंत गरज असते. पिण्याचं पाणी आहे, पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा मी आज चार पाच दिवसाला पाणी येतं आहे, त्याचा दोन तीन दिवसावर कसं आणता येईल ते आणि त्याच्यासाठी लागणारी साधनसामुग्री परत काही ठिकाणी जुन्या पाईपलाईन आहेत त्या वाढवल्या पाहिजे आणि सर्वात महत्त्वाच्या साठवण्याची क्षमता जी आहे पाण्याची टाक्या ते प्रस्ताव दिलेले आहेत. ड्रेनेजचे विषय तिसरा टप्पा सुरू करतो म्हटलेले आहेत. स्वच्छतेच्या बाबतीत अनेक ठिकाणी कचरा वगैरे पडलेला आहे, विशेष करून झोपडपट्टी एरियामध्ये जास्त कचरा आहे. काही प्रमुख शहराच्या प्रमुख ठिकाणी जमा होतो, पण अशा ठिकाणी आरोग्य शहरामध्ये सामान्य ज्या स्लम एरिया आहे त्या ठिकाणी अंगणवाडी सुरू कराव्यात त्यासाठी आग्रह केला, कारण ह्या गरीब मुलाला शिक्षणाची सोय व्हावी आणि हा पाया आहे आणि म्हणून त्या पण सुधारणा करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत.